जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील व प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांनी मंगळवारी जिल्ह्यातील सहा शिक्षकांना समुपदेशनाने विस्तार अधिकारी पदाची पदोन्नती दिली. तिसरा नंबर निवड श्रेणीतील या पदासाठी एकूणच विस्तार अधिकारी पदाची सहा पदे रिक्त होती. यामध्ये सेवा ज्येष्ठतेच्या यादीमध्ये 64 जण प्रतीक्षेत होते. यापैकी सिद्धापूरचे मुख्याध्यापक संभाजी शिंदे, पंढरपूरच्या केंद्रप्रमुख महादेवी गुंड, जातेगावचे प्रभावती जगताप, तिलेहाळचे मुख्याध्यापक सैपन आळगी, घोडातांडाचे मुख्याध्यापक कल्लप्पा आजवडेकर, बार्शीचे भारत बावकर यांना पदोन्नती देण्यात आली. त्यापैकी मुख्याध्यापक संभाजी शिंदे हे 7 महिने केंद्रप्रमुख, महादेव गुंड यानंतर 9 महिने तर प्रभावती जगताप या 12 महिन्यांनी सेवानिवृत्त होत असल्याकारणाने प्रतीक्षाधीन म्हणून केंद्रप्रमुख विष्णू चव्हाण, अस्लम इनामदार केंद्रप्रमुख आणि विशेष शिक्षक ज्ञानेश्वर जाधव यांची निवड करण्यात आली आहे. जिल्हा प्रशासनाने ग्रामसेवक, शिक्षक, आरोग्य विभाग यांच्या बदली सुरळीत पार पडल्यानंतर शिक्षकांना विस्तार अधिकारी पदी पदोन्नती देण्यात आल्याने मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, शिक्षणाधिकारी कादर शेख यांचे आभार मानले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी सहा शिक्षकांना समुपदेशन आणि विस्तार अधिकारी पदाची पदोन्नती दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.